नाही, आज या ठिकाणी हबाले पाडा हा आदिवासी पाडा आहे आरे कॉलनीमधला. या ठिकाणी आपले आदिवासी जनजातीचे बंधू भगिनी आहेत, त्यांची भेट घेण्याकरता, त्यांच्याबरोबर दिवाळी साजरा करण्याकरता आणि त्यांच्याबरोबर स्नेहभोजन करण्याकरता या ठिकाणी आलेलो आहोत. आणि जसं मी आधी सांगितलेलं आहे की समाजातलं, मुंबई शहरातल्या समाजातल्या सर्व स्तरातील व्यक्तींची भेट घेणं, मग त्यामध्ये आपले डबेवाले असतील, आपले बॉम्बे सेंट्रलमध्ये काम करणारे आपले हमाल बांधव असतील, किंवा मागच्या आठवड्यामध्ये आम्ही मुंबई शहराच्या सफाई कामगारांबरोबर दिवाळी साजरी केली. आज आदिवासी पाड्यांवरती येऊन या ठिकाणी आपल्या बंधू भगिनींबरोबर दिवाळी साजरी करीत आहोत. त्यामुळे मुंबई शहरातल्या सर्व समाजातील लोकांच्या भावना समजून घ्यायच्या, त्यांच्या सूचना या घ्यायच्या आणि एक चांगली, सुंदर, स्वच्छ, सुरक्षित मुंबई निर्माण करण्याकरता येणाऱ्या मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये कशा प्रकारे पुढे जायचं याकरता मुंबईकरांकडनं आम्ही सूचना घेत आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून दिवाळी साजरी करण्याकरता आम्ही या ठिकाणी आदिवासी पाड्यावर आलेलो आहोत.
संजय राऊतांनी एक ट्विट टीका केली आहे, पाच कोटीची निधी हा लाच म्हणून देतात, तुम्ही कशा पद्धतीने पाहता?
हे बघा, असं आहे की महाराष्ट्राच्या राजकारणाचा विदूषक रोज काहीतरी बोलत असतो, त्यामुळे रोज बोललेल्या गोष्टीवरती काही प्रतिक्रिया देणं हे काही आवश्यक नाहीये. याच्यापेक्षा अनेक जास्त कन्स्ट्रक्टिव्ह गोष्टी आपल्याला चर्चा करण्यासाठी आहेत.
काँग्रेसमध्ये काँग्रेस
Raj Thackeray यांनी अदानी आणि अंबानीवर टीका केली आहे, काय प्रतिक्रिया देणार?
नाही, असं आहे की जे लोक उद्योगपतींना त्याच उद्योगपतींना आपल्या घरी बोलावतात, त्यांच्या गळाभेटी करतात, त्यांच्या घरी जातात, त्यांच्या समारंभांना उपस्थिती लावतात, यांची पोरं त्यांच्या लग्नामध्ये नाचतात आणि नंतर हे त्याच उद्योगपतींवरती टीका करतात. मला असं वाटतं की ही दुटप्पी आणि ढोंगीपणाची भूमिका आहे.
भाई जगताप यांनी
काँग्रेसचे आमदार भाई जगताप यांनी स्वबळाचा नारा दिला, पालिका निवडणुकीत महाविकास आघाडी बरोबर लढणार नसल्याचं असं केलं.
ठाकरे बंधू सोबत नाही जाणार असं.
नाही, असं आहे, त्या महाविकास आघाडीमध्ये बिघाडी ऑलरेडी झालेलीच आहे, कारण महाराष्ट्राच्या जनतेने यांना विधानसभेच्या निवडणुकांमध्ये घरी पाठवलेलं आहे. कुणी कोणाबरोबर युती करावी, कोणाबरोबर करू नये हा त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. आणि म्हणून मी आधीच म्हटलं होतं की कोण एकत्र येत आहे किंवा कोण एकत्र येत नाहीये हे महत्वाचं नाहीये. गेल्या अकरा वर्षामध्ये या मुंबई शहराचा विकास कोणी केला, मेट्रो कोणी आणली, अटल सेतू कोणी आणला, कोस्टल रोड कोणी केला, किंवा वरळीतल्या बीडीडी चाळीतल्या मराठी माणसाला पाचशे फुटाचं घर कोणी तयार करून दिलं, किंवा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा कोणी प्राप्त करून दिला, हे महत्वाचं आहे. हे विषय मुंबईकरांच्या समोर आहेत. कोण एकत्र येत आहे, कोण एकत्र येत नाहीये, कोणाची बिघाडी होते, कोणाची आघाडी होते, हे मुंबईकरांच्या दृष्टिकोनातून अजिबात महत्वाचं नाही.
नवनिर्वाचित आमदारांनाच फक्त पाच कोटी निधी मंजूर करण्यात आलेला आहे सरकार, कारण सरकारच्या तिजोरीत ताण पडेल असा देखील सांगण्यात येत आहे. त्यामध्ये जे जुने आमदार आहेत, म्हणजे जे आधीचे, त्यांना आमदार आमदार लोकांना अडीच कोटी रुपये फक्त निधी देण्यात येणार आहे.
आणि संजय राऊत याच्यामध्ये सांगितलं की हे आमदारांना दिलेली लाच आहे.
नवीन नवीन आमदारांना.
हे बघा, जे अशा प्रकारचे आरोप करतायत त्यांनी दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस मध्ये या महाराष्ट्रामध्ये काय केलं, त्यांनी कशाप्रमाणे पक्षपातीपणाचं राजकारण केलं, कशाप्रमाणे त्यांनी या महाराष्ट्रामध्ये अराजकता पसरवण्याचं काम केलं त्यांना, आणि जे मंत्रालयामध्ये फक्त तीन वर्षामध्ये दोन वेळा गेले होते, जे ऑनलाईन होते, त्या लोकांना अशा गोष्टींवरती टीका करण्याचा कोणताही अधिकार नाही.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही nine Marathi, एकमेव.